नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधली ही व्हिडिओ क्रमांक आहे 26. तर आजच्या चर्चेमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 2 चं जे पाचवं प्रकरण आहे निर्देशक भूमिती, या प्रकरणातला एक महत्वाचा प्रश्न तो म्हणजे मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक या गुणधर्मावर आधारित प्रश्न, जो प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा येत असतो. तर या प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. खूप महत्वाचा प्रश्न आहे. पटकन जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण काय करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक नवीन गुणधर्म, संकल्पना, सूत्र बघतोय आणि त्यावर आधारित बोर्डाच्या परीक्षेला येणारा प्रश्न बघतोय. ही व्हिडिओ संपूर्ण बघणारा विद्यार्थी त्याला नक्कीच गणितात चांगले मार्क भेटतील, त्यात वाद नाही. तर बघा मित्रांनो, या सिरीज मधला हा जो प्रश्न आहे, इथं जर तुम्ही पहिला प्रश्न बघितला तर इथं काय दिलंय, त्रिकोणाचे शिरोबिंदू 3 -5, 4 3 आणि 11 -4 आहेत. तर या त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक काढा. जुलै 2011 ला आलेला प्रश्न. मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक म्हणजे काय? समजा मित्रांनो अशा प्रकारे माझ्याकडे एक त्रिकोण आहे, या त्रिकोणाला 3 कोन असतात आणि 3 कोनांचे 3 शिरोबिंदू. समजा इथं ए आहे, बी आहे आणि सी आहे, असे या त्रिकोणाचे 3 शिरोबिंदू. ए चे निर्देशक असं समजा x1 आणि y1 आहेत, बी चे निर्देशक x2 आणि y2 आहे आणि सी चे निर्देशक समजा x3 आणि y3 आहे. आता याचा मध्यगा संपात बिंदू म्हणजे काय? एका त्रिकोणाला 3 मध्यगा काढतो. मध्यगा म्हणजे काय? शिरोबिंदू आणि त्याच्या समोरच्या बाजूचा मध्यबिंदू. समजा हे शिरोबिंदू आणि समोरच्या बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारी रेषा. ठीक आहे, अशा एका त्रिकोणाच्या तुम्ही 3 मध्यगा काढू शकताय. या 3 मध्यगा एकाच बिंदूमध्ये एकमेकांना छेदतात, त्याला आपण म्हणतो जी. जी म्हणजेच मध्यगा संपात बिंदू. तर या मध्यगा संपात बिंदूचं निर्देशक काढायचं एक सूत्र आहे. ते सूत्र काय? एकदम साधं सोपं सूत्र आहे. x1 अधिक x2 अधिक x3 upon 3 आणि पलीकडं y1 अधिक y2 अधिक y3 भागिले 3 हे सूत्र आहे मित्रांनो. तर या सूत्रामध्ये फक्त किमती टाकायच्यात आणि आपलं उत्तर काढायचंय. आता इथं बघा, माझ्याकडे जो प्रश्न आहे तो काय आहे, आपल्याला या प्रश्नामध्ये दिले 3 बिंदू. एक आहे 3 -5, दुसरा आहे 4 3 आणि तिसरा आहे 11 -4. इथं जर तुम्ही या बिंदूंचे निर्देशक पाहिले तर या बिंदूंचे निर्देशक काय आहेत? x1 y1, x2 y2 आणि x3 y3 असे 3 निर्देशक आहेत. ओके, तर आता याच्यामध्ये मला काय करायचंय, मध्यगा संपात बिंदू. तर इथे एक वाक्य लिहायचं, मध्यगा संपात बिंदूच्या सूत्रानुसार, मध्यगा संपात बिंदूच्या संपात बिंदूच्या सूत्रानुसार, मध्यगा संपात बिंदूच्या सूत्रानुसार. ओके, तर मध्यगा संपात बिंदूच्या सूत्रानुसार काय सूत्र आहे आपल्याकडं? जी बरोबर x1 अधिक x2 अधिक x3 भागिले 3 आणि y1 अधिक y2 अधिक y3 भागिले 3. झालं. याच्यात किमती टाका. x1 किती 3, x2 किती 4 आणि x3 किती 11. मग बरोबर काय बाबा 3 अधिक 4 अधिक 11 भागिले 3. x1 3, x2 4 आणि आपल्याकडे x3 आहे 11 लिहिलं. पलीकडं y1 अधिक y2 अधिक y3. y1 किती आहे वजा 5 आहे, y2 किती आहे अधिक 3 आहे आणि y3 किती आहे वजा 4 आहे आणि भागिले 3 आहे. बरोबर बघा 3 अधिक 4 7, 7 आणि 11 झाले 18, 18 भागिले 3. पलीकडं वजा आणि वजा 3 आणि सॉरी वजा 5 आणि अधिक 3, वजा अधिक वजा बाकी होते. 3तून 5 गेले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 2, सॉरी 5तून 3 गेले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 2 आणि हे वजा 4 भागिले 3. बरोबर काय बाबा बघा 18/3 इथं लिहा चला सध्या जसेच्या तसे आणि पलीकडे वजा वजा अधिक 4 आणि 2 6, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 6 भागिले 3. मग आपल्याकडे काय उत्तर आलं बघा 3 सक 18 आणि 3 दुने 6, वजा आहे म्हणून आपल्याकडे आलं वजा 2, 6 वजा 2. मित्रांनो फक्त सूत्र लिहायचंय आणि सूत्रात किमती टाकायच्यात, विषय संपला. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायचं, इथं जर x ची किंमत काढायचं सूत्र आपल्याकडे असतं x1 अधिक x2 अधिक x3 भागिले 3 आणि y ची किंमत काढायचं सूत्र म्हणजे y चे निर्देशक काढायचं सूत्र असतं y1 अधिक y2 अधिक y3 भागिले 3. अशा स्वरूपामध्ये सुद्धा हे सूत्र समजून घेणं गरजेचं आहे. तर हा एक पहिला एक मी प्रश्न बघितला. आपण आणखी एक इम्पॉर्टंट प्रश्न बघूया, थोडासा वेगळ्या प्रकारचा, परंतु तो परीक्षेला विचारला जातो. ओके, तर बघा या प्रश्नामध्ये काय आपल्याकडे, दुसऱ्या प्रश्नामध्ये याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकताय. पुढचा प्रश्न बघा, तर पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याकडे आहे की जी मध्यगा संपात, आता इथं ऑलरेडी मध्यगा संपात बिंदू दिलाय जी 1 आणि 5 आणि दुसरा आपल्याकडे एक बिंदू आहे ए एच आणि वजा 6, तिसरा बी आहे बी 2 आणि 3 आणि त्याच्यानंतर सी आहे वजा 6 आणि के. इथं जर आपण बघितलं तर इथं आपल्याला काय दिलंय आणि काय काढायचंय ते बघा. मला या ठिकाणी काय सांगितलंय की एच आणि के च्या किमती काढायच्यात. जी चे निर्देशक असतं एक्स आणि वाय, बरं का, मध्यगा संपात बिंदूचे. एच चं असतं x1 y1, ए चं असतं x1 y1, बी चे निर्देशक x2 आणि y2, C चे निर्देशक x3 आणि y3 असतात. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला जी चे निर्देशक नाही काढायला सांगितलंय, मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक नाही काढायला सांगितलंय, आपल्याला सांगितलंय एच आणि के ची किंमत, म्हणजेच एच म्हणजे x1, के म्हणजे y3 काढायचं. मग आपण मध्यगा संपात बिंदूचं सूत्र वापरायचं, पण एक्स आणि वायचं वेगळं वापरायचं. बघा जसं की एक्स बरोबर आपल्याकडे काय असतं x1 अधिक x2 अधिक x3 भागिले 3. आता याच्यात किमती टाका. एक्स किती आहे 1 आहे, x1 किती आपल्याकडे दिले h आहे, अधिक x2 किती आपल्याकडे 2 आहे आणि x3 किती वजा 6, x3 वजा 6 भागिले 3, 3 भागिले इकडे आले गुणिले 1 गुणिले 3 बरोबर h अधिक h, 2 वजा 6 किती वजा 4 आले. ठीक आहे, 1 गुणिले 3 3 बरोबर h वजा 4, वजा 4 इकडे आले अधिक 4, 3 अधिक 4 बरोबर h, याचा अर्थ h बरोबर किती 3 आणि 4 झाले 7, h बरोबर माझ्याकडे आले 7. पुढचा प्रश्न बघा, आपल्याकडे x झाला तर y ची किंमत काढायचं सूत्र वापरा, कारण मला आता k ची पण किंमत काढायची आहे. Y ची किंमत काढायचं या ठिकाणी आपल्याकडे सूत्र काय बघा, ते आपण या ठिकाणी वापरूयात. फक्त 0 मिनिटं द्या मला, एकच मिनिट फक्त. ओके, हा मोबाईल सारखा वाचतोय. तर बघा या ठिकाणी y ची किंमत काढायचं सूत्र y1 अधिक y2 अधिक y3 भागिले 3. Y ची किंमत किती 5 आहे, इथं लिहून टाका 5. y1 अधिक y2 अधिक y3, y1 आहे वजा 6, y2 आहे अधिक 3 आणि y3 आहे k भागिले 3. 3 भागिले इकडे आले गुणिले, मग 3 गुणिले 5 करायचं, 5 गुणिले 3 बरोबर वजा 6 अधिक 3 आणि अधिक k. 5 त्रिक 15, वजा अधिक वजा बाकी, 6तून 3 गेले 3, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा अधिक के, वजा 3 इकडे आले अधिक 3, 15 अधिक 3 बरोबर के, म्हणून के बरोबर 15 अधिक 3 किती झाले बाबा 18, के ची किंमत मला मिळाली 18. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवू शकतो. अशा प्रकारे आपण मध्यगासंपातबिंदूच्या गुणधर्मावर प्रश्न आले तर असे आपल्याला सोडवता येतील. पण मित्रांनो आता थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट सांगतो, जर तुम्हाला गणित भाग 1 आणि 2 अवघड जात असेल तर काळजी करायची नाही. तुमच्यासाठी आपण आपल्या ऍपवर एक कोर्स बनवला आहे. ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे तेच आपल्या ऍपचं नाव आहे. या ऍपवर जो कोर्स बनवलाय त्याच्यामध्ये आपण काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय, सगळ्या महत्वाचे गुणधर्म, सूत्रे, संकल्पनांवर चर्चा केली. बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती मित्रांनो आपण चर्चा केलेली आहे. ओके, तर या आणि त्याचबरोबर या कोर्समध्ये आठवड्यातून 3 दिवस मी लाईव्ह लेक्चर घेत असतो. महत्वाच्या नोट, सूत्रे, त्याचबरोबर PDF तुम्हाला मिळतील या कोर्समध्ये. हा कोर्स किती रुपये? फक्त 49 रुपये प्रति महिना या कोर्सचा चार्ज आहे. म्हणजे 49 रुपयामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकताय, बऱ्याच गोष्टी शिकू शकताय. जर तुम्ही हा कोर्स नसेल परचेस केला, पटकन आपल्या ऍपवरती जा. ऍपचं नाव Creative Math Marathi. App तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण मिळेल किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ऍपची लिंक दिलेली आहे, तर ऍपवरती जाऊन हा कोर्स परचेस करा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबतोय. नक्कीच जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.